यवतमाळमधील महावितरण विभागीय कार्यालयातील तांत्रिक कर्मचाऱ्यांच्या चुकीच्या आणि अन्यायकारक बदल्यांविरोधात कर्मचारी संघटनेनं बेमुदत उपोषण सुरू केलं आहे.
आमच्यावर अन्यायकारक ह्या बदल्या झालेल्या आहेत. साहेब, आम्ही तुम्हाला या माध्यमाद्वारे एकच विनंती करतो, आम्ही मरेपर्यंत हे आंदोलन करणार आहोत. आमचे जर तुम्हाला दयावया असेल या सणासुदीत आम्ही जर इथं उपोषणाला बसावं नाही अशी जर तुमची इच्छा असेल तर आमचे प्रश्न ताबडतोब निकाली काढा, अन्यथा आमचं आंदोलन सतत राहील आणि आम्हाला न्याय मिळेल. औद्योगिक शांतता भंग होणार नाही, जनतेची कुठेही गैरसेवा होणार नाही याची दक्षता घ्या. आमची तुम्हाला विनंती आहे की आमचे प्रश्न निकाली काढा. धन्यवाद.
ढाणकीसारख्या ठिकाणी कर्मचारी संख्या किती आणि तिथली ग्राहक संख्या किती, इथलं कुठलंही समसमांतर यांनी ठेवलेलं नाही. आणि मी प्रशासन आहे, ती माझी जबाबदारी आहे आणि मी घेईल, अशी कुठल्या प्रकारची जबाबदारी हे प्रशासन घेत आहे हेच संघटनेस लक्षात येत नाही. कारण तुम्ही कर्मचाऱ्यावर येणारा ताणसुद्धा लक्षात घेत नाही आणि माझी जबाबदारी म्हणता, परंतु काम करणारा कर्मचारी तिथे आज हतबल झालेला आहे, प्रशासनात काम करण्यास हतबल झालेला आहे. उद्या याच कर्मचाऱ्यावर कुठल्याही प्रकारचं प्रशासन हे कारवाया करतील या उद्देशानं कुठल्याही कारवाया होऊ नये व समसमांतर चालावे व कर्मचाऱ्यांना योग्य मार्गदर्शन मिळावं आणि योग्य प्रकारे या यवतमाळ प्रशासनामधलं काम चालावं या उद्देशानं संघटनेने आपल्या आत्तापर्यंतच्या जे काही उपाययोजना आहे ते मांडलेले आहे.